श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, बऱ्याच महिलांना प्रश्न असतो की ताई मासिक पाळी येत असते, मासिक पाळीमध्ये आपण पूजा आराधना उपासना करू शकतो का? हा बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो. किंवा आपण कोणत्या दिवसापासून पूजा वगैरे करावी, कोणत्या दिवसापासून आपल्याला पूजा करायला चालेल, चौथा पाचवा दिवस या पद्धतीने, किंवा कुठलंही पारायण असू द्या, ते गुरुचरित्र पारायण असू द्या किंवा स्वामीचरित्र सारामृत जे असतं ते असू द्या. तर बऱ्याच महिलांना हा प्रश्न असतो. आणि बऱ्याच महिला बघा आत्ताच्या काळामध्ये पाळी जी असते, पाळीमध्ये देवपूजा करणं म्हणजे हे समजतात की चांगली, म्हणजे त्यावरती विश्वासच नाही आहे की आपण पाळीमध्ये देवपूजा करू नये. या गोष्टी अध्यात्मामध्ये जे देण्यात येतं त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, मासिक पाळी येणं महिलेला मासिक पाळी येत असते त्यामधूनच एक महिला ही मातृत्व भोगत असते, हे तेवढंच शाश्वत सत्य आहे. जर महिलांना मासिक पाळी आली नसती तर ती आई झाली असती का? नाही ना. तर एवढं पवित्र ते चार दिवसांचा मासिक धर्म असतो. याविषयी बोलण्याला खूप कमी लोक बोलत असतात किंवा याविषयी बोलतच नाही. पण त्यामुळे आज मला थोडं काहीतरी वाटलं की बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असतो, त्यावरती आपण बोलूयात. आणि मातृत्व म्हणजे काय? एका बाळाला आपण जन्म देत असतो. जे काही आपल्याला चार दिवसांमध्ये जे लोक बोलतात की अशुद्ध आहे किंवा असं आहे किंवा तसं आहे, अशुद्ध नसतं. प्रत्येक व्यक्ती हा अशुद्ध बनला असता. मग जर आपला मासिक धर्म अशुद्ध राहिला असता तर प्रत्येक व्यक्ती हा अशुद्ध बनला असता. तर तसं काही नाही. तर तुम्हाला सांगू का, या गोष्टी जरी असतात, चार दिवसांच्या ज्या गोष्टी असतात मासिक धर्मामधल्या, ह्या म्हणजे अध्यात्म आणि याची म्हणजे एक व्याख्या काय आहे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सर्वप्रथम सांगेल, पूर्वीच्या काळी बघा, जेव्हा मासिक धर्म महिलांना येत होता तेव्हा बाजूला बसवत होते आणि बाजूला बसून त्यांना काही कामं जे असतात ते निश्चितपणे ठरवलेले असायचे आणि ते कामं ते करायचे. माझी आई असू द्या किंवा मी सुद्धा बघितलेले आधी पूर्वीच्या काळी या पद्धतीने करत होते. गॅसजवळ न येणं किंवा मंदिर असेल देवघराजवळ न येणं, या गोष्टी घडायच्या, म्हणजे पूजा वगैरे न करणं. तर या गोष्टी का घडत होत्या बरं? आता तुम्ही आंध्र प्रदेश किंवा साऊथ जे असतात तिथे जर गेले तर मासिक धर्म आल्यानंतर मी स्वतः बघितलेलं आहे, कारण मी स्वतः तो अनुभव घेतलेला आहे. आमच्या शेजारी त्या ताई होत्या, त्यांच्या या घराण्यात अशी परंपरा आहे त्या भागाला की जेव्हा महिला किंवा मुलगी जी असते तिला पहिली पिरियड किंवा पाळी जी येते तेव्हा तिची पूजा केली जाते, कारण ती मुलगीमधून एक बाईच्या रूपात येत असते, म्हणून तिची पूजा एवढा आनंद मोठा प्रोग्राम म्हणजे कार्यक्रम करतात ते लोक. एवढं पवित्र त्या दिवसाला मानलं जातं आणि खूप मोठा प्रोग्राम देखील करतात. तर तुम्हाला सांगू का, खूप छान गोष्ट आहे. मी त्याला म्हणणार नाही की अशुद्ध आहे किंवा अशा गोष्टी आहेत. इवन तुम्हाला सांगेल महाराजांच्या सुद्धा बखरमध्ये देण्यात आलेले, बखर जर तुम्ही वाचलेली असेल तर नक्कीच त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे बखरमध्ये की जेव्हा पाळी येत असते तेव्हा एक महिला येते दरबारात, सगळ्यांना प्रसाद वाटप होतो, ती बाई बाजूला बसलेली असते, स्वामी सेवेकरी असते ती महाराजांची, आणि तिला विचारतात की तिला प्रसाद का नाही दिला किंवा ती बाजूला का उभी आहे, तर तेव्हा बोलतात की हा प्रॉब्लेम असल्यामुळे. तर महाराज स्वतः जातात तिच्याजवळ आणि प्रसाद तिला हाताने भरवतात. ठीक आहे, तर हा झाला एक दुसरा भाग. आता त्यामधून असं आपल्याला काढायचं आहे की मासिक धर्म आल्यानंतर पूजा करावी की नाही करावी. ठीक आहे, आपल्याला हा प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. मासिक धर्म वाईट नसतो, अशुद्ध नसतो किंवा त्या स्त्रीला वेगळ्या नजरेने बघण्याचा नसतो. तर त्यामधून बघा, धार्मिकदृष्ट्या जर बघितलं, देवघर जे असतं, आता पूर्वीच्या काळी मी काय बोलली, स्वयंपाक वगैरे करू द्यायचे नाही का, तर हीट तयार होत असते. ज्या चार दिवसांचा कालावधी असतो त्यामध्ये महिलांच्या शरीरात हार्मोन्स चेंजिंग होतात, तिला त्रास होत असतो आणि गॅसजवळसुद्धा उष्णता असते. त्याच पद्धतीने आपलं जे देवघर असतं, देवघराजवळ सात्विक लहरी असतात, आपल्या मूर्ती ज्या असतात त्यामध्ये सुद्धा आपण जी उ-, उपासना करतो, आराधना करतो, मंत्रस्तोत्र म्हणतो, त्यामध्ये एक हीट असते, एक सात्विक लहरी तिथे असतात आणि त्या लहरींचा महिलांना या चार दिवसांमध्ये त्रास होऊ नये म्हणून पूजा करत नाही. एक हे वैज्ञानिक कारण, पण मात्र आध्यात्मिक कारण जर म्हटलं ते एक शुद्ध स्थान आहे. मी म्हणणार नाही परत तुम्हाला की हे अशुद्ध आहे, पण आपल्याला जो चार दिवसांचा कालावधी चालतो त्या चार दिवसांच्या कालावधीमध्ये आपलं शरीर जे असतं ते थकलेलं असतं किंवा आपली कॅपॅसिटी नसते त्या देवघरासमोर बसला बसायची. ठीक आहे, तर त्यामुळे आपल्याला देवपूजा हे करायला नाकारतात किंवा नाही सांगतात. अध्यात्मामध्ये जरी अशुद्ध बोललं जातं तर त्याला अशुद्ध नाही म्हणत, एक वैज्ञानिक कारण बघूनच ते मानलं जातं आणि आपण देवपूजा करू शकत नाही त्या चार दिवसांच्या कालावधीमध्ये. स्त्रियांना कुठेतरी आराम मिळावा किंवा तिथे ज्या सात्विक लहरी, आपण बघा जेव्हा आपण सांगतो, आपण जेव्हा पूजा आराधना उपासना करतो, गुरुचरित्र पठण करतो, तेव्हा आपल्याला काय सांगण्यात येतं की आपण जेव्हा गुरुचरित्र पठण करतो तेव्हा आपल्याला कांदा लसूण जे तामसी पदार्थ असतात त्याचा आपल्याला म्हणजे ग्रहण करण्यासाठी नियम लागू असतात, बरोबर. त्याच पद्धतीने जेव्हा आपल्या शरीरात या चार दिवसांच्या कालावधी ज्या काही घटना घडत असतात त्यासाठी त्या ती वेळ योग्य नसते स्त्रियांना तिथे बसण्यासाठी, म्हणून आपण देवांच्या मूर्तींना किंवा देवघराला हात लावायचं नाही, आपण बाजूला राहायचं आणि हात लावू शकत नाही. तर हे आपल्याला चार दिवसांसाठी पाळायचं असतं. हे झालं मुख्य कारण, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि त्यामुळेच आपण चार दिवस हे मासिक धर्म आल्यानंतर देवपूजा करायचं नाही.
ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला नियम लागू होतात. <clears throat> आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडलेला असतो की ताई देवपूजा नॉर्मल जी आपण करत असतो किंवा पारायण, स्वामीचरित्र असू द्या, देवपूजा रोजची असू द्या किंवा गुरुचरित्र पारायणाचं जो काही कालावधी आपला असतो की आपण सुरुवात कधी करू शकतो, चौथ्या दिवशी की पाचव्या दिवशी पारायणाला, सहाव्या दिवशी की सातव्या दिवशी. तर बघा, तुम्ही पूजा पाठ उपासना आराधना जी असते पाचव्या दिवसापासून चालू करू शकतात, पाचव्या दिवसापासून आरामात चालू करू शकतात. पण तुम्हाला जर जो काही रक्तस्राव असतो मासिक धर्माचा तो जर थांबलेला असेल, शुद्ध असणार तरच तुम्ही पाचव्या दिवसापासून करावा. चौथा चार दिवस आपल्या अध्यात्मामध्ये देण्यात आलेला आहे, ग्रंथांमध्ये अध्यात्मात देण्यात येतं, चार दिवस पाळायचे असतात. पाचव्या दिवसाला आपण करू शकतो. पण तुम्हाला जर रक्तस्राव असेल, ब्लिडिंग होत असेल तर तुम्ही करू शकत नाही. भलेही तुम्हाला पंधरा दिवस असोत किंवा कितीही दिवस जात असोत, नंतर काही काही महिलांना त्रास होतो, हार्मोन्स इनबॅलेन्स होतात, वयानुसार पाळी जात असेल त्याआधी त्रास होत असतो, अशा महिलांच्या बरेचसे प्रॉब्लेम असतात. तर तुम्ही दुसऱ्याकडून पूजा पाठ जे असतं ते करू शकता जर असं जास्त दिवसाचा काही प्रॉब्लेम असेल तर. पण तुम्ही ती पूजा पाठ जे असतं ते करू नका महिलांनो, कारण तेवढा त्रास तुम्हाला होत असतो. तुमची गर्भपिशवीच्या ज्या समस्या असतात त्या येऊ शकतात, उष्णता हीट वाढत असते, त्या आपल्या ज्या मूर्ती असतात त्या शुद्ध पवित्र अशा मूर्ती असतात, त्यांच्यामध्ये सात्विक लहरी ऊर्जा जी असते ती जास्त प्रमाणात असते. म्हणून आपल्या शरीराला त्रास नको. एक आपण बघितलं तर वैज्ञानिक दृष्टीने, म्हणून आपण लांबून हात जोडला तरी भरपूर असतो. देवांना माहिती असतं आपल्याला काय प्रॉब्लेम आहे काय नाही. चार दिवस पाळतो, पाचव्या दिवशी पूजा करतो, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला काय त्रास असेल पाच दिवस सात दिवस, तर त्या दिवसांमध्ये तुम्ही पारायण किंवा कुठलीही ग्रंथ असतील त्यांना हात लावू नका, देवघराला हात लावू नका, या गोष्टी पाळायच्या आहेत. आणि तुम्हाला सांगेल या चार दिवसांमध्ये किंवा पंधरा दिवस असू द्या, तुम्हाला काही तो त्रास असेल सात दिवस सहा दिवस, तर तुम्हाला फक्त सांगेल तुम्ही नामस्मरण करू शकतात. नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही, कुठलंच बंधन नाही. महाराजांचं नामस्मरणासारखी या कलियुगामध्ये नामस्मरणासारखी जी सेवा आहे ती कुठेच नाही, एवढी पवित्र आणि खूप महत्त्व आहे. म्हणून तुम्ही नामस्मरण या चार दिवसांमध्ये करू शकतात. इव्हन तुम्हाला सात दिवस त्रास असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकतात. नामस्मरण उठता बसता झोपता जागता तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. ठीक आहे, तर नामस्मरण तुम्ही करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला हे नियम जे असतात ते पाळायचे असतात. एक आपल्या संरक्षणासाठी, आपल्या शरीरासाठी हे नियम लावलेले असतात.
ज्या पद्धतीने अध्यात्म असतं त्या पद्धतीने वैज्ञानिकसुद्धा कारण असतं आणि हे वैज्ञानिकदृष्ट्या पाळून आपण हे जी पूजा पाठ असते ती करायची नसते. ठीक, तर ज्या महिलांना हे प्रश्न होते की कितव्या दिवसापासून आपण पूजा पाठ करू शकतो, पारायण वाचू शकतो, ते या पद्धतीने तुम्हाला समजवलं आहे, सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्ही या पद्धतीने नियम पाळून आपल्या घरामध्ये पूजा, आराधना, उपासना करायची आहे. चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.